सोशल मीडियावर ओळख करून आणि जवळीक साधून अहमदनगर शहरातील युवा सराफ व्यावसायिकाला पैशासाठी हनी ट्रॅपमध्ये अडकवत दहा लाख रुपयांची मागणी केल्याप्रकरणी प्रेमदान हडको येथील एका महिलेसह त्याच्या दोन नातेवाईक महिला आणि एका पुरुष व्यक्तीवर कोतवाली पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रशांत बुऱ्हाडे या सराफ व्यावसायिकानं दिलेल्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आला. मे दोन हजार तेवीस पासून ते अठरा डिसेंबर पर्यंत प्रेमदान हडको येथील त्या महिलेने सोशल मीडियावर फिर्यादीशी ओळख करून वेळोवेळी मेसेज करत किरीट सोमय्यासारखा तुझा व्हिडिओ असल्याचं सांगत सोशल मीडियावर व्हायरल करून बदनामी करण्याची धमकी दिली. दहा हजार रुपये स्वीकारून लग्न कर, नाहीतर दहा लाख रुपये मुलीच्या नावावर टाक, अन्यथा खोट्या गंभीर गुन्ह्यात अडकवू अशी धमकी दिल्याचं फिर्यादीत म्हटलंय. तर या फिर्यादीवरून संबंधित महिला, तिचे दोन महिला नातेवाईक आणि योगेश उर्फ सोनू पोटे यांच्यावर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. मे दोन हजार तेवीस मध्ये प्रशांत बुऱ्हाडे यांची सोशल मीडियावर प्रेमदान हडको येथील एका महिलेशी मैत्री झाली होती. त्यानंतर या महिलेने बुऱ्हाडे यांना भेटण्यास यायला सांगितलं. त्यांनी नकार दिल्याने महिलेने शहरातील त्यांच्या सराफाच्या दुकानात येऊन अडीच ग्रॅमची सोन्याची अंगठी घेतली. त्याचे फक्त तीन हजार रुपये दिले आणि संबंधित महिला तुझ्यावर प्रेम असल्याचं सांगत गोड बोलू लागली. त्या महिलेने फिर्यादीला गांधी मैदान येथे बोलावून व्हॉट्सअप मेसेज सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देत दहा हजार रुपये उकळले. त्यानंतर या महिलेने बदनामी करण्याची धमकी दिली. वेगवेगळ्या मोबाईल नंबरवरून फोन करत पैशाची मागणी करू लागली. दहा डिसेंबर रोजी अनोळखी मोबाईलने फोन करत दोघांमध्ये झालेल्या व्हॉट्सअपवरील मेसेज व्हायरल करण्याची धमकी दिली. यावेळी फिर्यादीने घाबरून त्या महिलेनं बोलावलेल्या पाईपलाईन रोडवरील कॅफेवर गेला. तिथे संबंधित महिला तिचे नातेवाईक असलेल्या दोन मैत्रिणींसमोर मुलींच्या नावावर प्रत्येकी पाच लाख रुपये टाक, नाहीतर माझ्याशी लग्न कर, नाहीतर वेगवेगळ्या गुन्ह्यात अडकवू अशी धमकी त्या महिलेनं दिली. तर यावेळी योगेश उर्फ सोनू पोटे यानं देखील तेथे येऊन महिलेला पैसे देण्यास फिर्यादीला धमकावलं. तेथून निघून गेल्यानंतर सोळा डिसेंबर रोजी फिर्यादीच्या सराफ दुकानात महिलेनं येऊन त्याचे वडील आणि कामगार यांच्यासमोर पैशाची मागणी केली. अठरा डिसेंबर रोजी पुन्हा दुकानात येऊन या महिलेनं धमकी दिल्याचं बुऱ्हाडे यांनी फिर्यादीत म्हटलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.